कधी सगळ्यात आहे, कधी आपल्यात आहे.
अगं आली तू, जा फ्रेश होऊन घे.
दादा, तुझ्याशी मला काहीतरी बोलायचं आहे.
काय ग, काय झालं?
दादा, मला हे लग्न नाही करायचंय.
का, असं काय झालंय?
तुझं कुठे बाहेर?
नाही ग वहिनी, असं काही नाही.
मुलगा पसंत नाही का तुला?
मुलगा चांगला आहे रे दादा, पण तू मला एक सांग, तू त्यांना दोन तोळे सोनं का कबूल केलंस?
अगं वेडे, हे दादाचं प्रेम आहे तुझ्यावरचं.
प्रेम सगळ्या बहिणीवर केलं जातं, सावत्र नाही.
नमो, आज बोललीस, पुन्हा बोललीस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल.
अरे दादा पण.
ए गबास, तुझ्यासाठी दोन तोळे काय चार तोळे पण करीन. जा तू आत, तू याचं टेन्शन घेऊ नको, चल जा.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.